आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये अनेक विकासपूर्वक कामे होणार असून यामध्ये रिंग रोड तसेच रस्ते, हवाई आणि रेल्वे सुविधांमध्ये भर पडणार आहे. नाशिकच्या बांधकाम व्यावसायिकांची प्रतिमा देशभरात चांगली असून शहर विकास तसेच अनेक सामाजिक कार्यात क्रेडाईचं योगदान मोलाचं आहे. नाशिक मेट्रो आयोजित नम नाशिक प्रॉपर्टीचा महाकुंभ ठक्कर डोम येथे आयोजित हे प्रदर्शन अठरा ऑगस्टपर्यंत चालणार आहे. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून प्रदर्शनाचे उद्घाटन. यावेळी जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, राज्याचे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ, आमदार सीमा हिरे, राहुल आहेर, क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर, मानद सचिव तुषार संच संकलेचा, एक्स्पोचे समन्वयक Rishikesh Kote, Narendra Kulkarni, I P P Kunal Patil, expo committee प्रमुख मनोज खिंवसरा, उपाध्यक्ष उदय घुगे, अंजन भलोडिया, अनिल आहेर, मुख्य प्रायोजक दीपक बिल्डर अँड डेव्हलपर्सचे संचालक दीपक चंदे हे मंचावर उपस्थित होते. राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे की शहराचा विकास हा पर्यावरणपूरक सांभाळून केला पाहिजे. तसेच गोदावरी स्वच्छ ठेवणे हे महत्त्वाचं असून आज मितीला देखील गोदावरी पात्रात प्रक्रिया न करता सांडपाणी सोडलं जात असल्याबाबत त्यांनी खंत व्यक्त केली.
मुंबई पुण्यानंतर जे आहे नेक्स्ट डेस्टिनेशन नाशिक आहे. आणि खरं आहे, मुंबई पुणे, पुणे नाशिक आणि पुन्हा मुंबई हा ट्रायंगल आहे, त्रिकोण. आणि प्रत्येक या तिन्ही शहराचं एक काही वैशिष्ट्य आहे. आम्ही नाशिक तर पहिल्यापासूनच जे आहे मंत्रभूमी म्हणून, रामभूमी म्हणून प्रसिद्ध आहे, हवामानासाठी प्रसिद्ध आहे. आपण पाहिले की इथे ब्रिटिशांनी सुद्धा सॅनिटोरियम वगैरे उघडली, मोठं लष्करी तळ सुद्धा आपल्याकडे आहे. त्याला आणखीन जरा थोडंसं त्या नाशिकमध्ये काही विकास कामाची आवश्यकता होती. गेल्या काही वर्षामध्ये ती सुद्धा आपण पूर्ण केली. मुंबई नाशिक रस्ता असेल, नाशिक पुणा, नाशिक धुळे, फ्लायओव्हर्स असतील, फिजिकल ट्रॉली असेल, ब बोट क्लब असेल, एअरपोर्ट आहे, अशा अनेक गोष्टी ज्या ज्या हव्या आहेत त्या त्या आपण केलेल्या आहेत. आपण पाहिलं करोनाच्या वेळेला सुद्धा मुंबईतले अनेक लोक जे आहेत हे नाशिकला प्राधान्य देत होते. एक चांगली हवा आणि प्रकृती चांगली राहावी म्हणून मुंबईचे अनेक लोक सेकंड होम म्हणून नाशिकला आजही प्राथमिकता देतात. आणि नाशिकमध्ये आपण पाहतो की हे जे काही विकासक आहे त्यांनी अतिशय उत्तमरित्या वेगवेगळ्या प्रकारच्या चांगल्या इमारती बांधलेल्या आहेत.
जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे की नाशिक आध्यात्मिक आणि धार्मिक वारसा लाभलेली शैक्षणिक आणि पर्यटन तसेच उद्योगाच्या दृष्टीने महत्त्वाचे शहर आहे. येणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्ताने शहराची वेगळी ओळख तयार करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे, असंही त्यांनी आवाहन केलं आहे.
नाशिक
बोलू द्या, बोलू द्या. अनेक दिवसांपासून.
यांचा जो प्रॉपर्टी एक्सपो त्याची सुरुवात आज या ठिकाणी आज होते. चौदा ते अठरा असं जवळपास पाच दिवस हा प्रॉपर्टी एक्सपो या ठिकाणी होणार आहे आणि निश्चित त्यामुळे नाशिककरांना खूप मोठा फायदा त्याचा या ठिकाणी होणार आहे. नाशिक शहर आपण बघतायत सांस्कृतिक शहर आहे, आध्यात्मिक आहे आणि त्याचबरोबर आता एक बांधकाम व्यवसाय यांचा एक मोठा सिंहाचा वाटा या शहरामध्ये, जसं कृषीच्या क्षेत्रामध्ये असेल, उद्योगामध्ये असेल, तसंच बांधकाम व्यावसायिकांचा सुद्धा या ठिकाणी एक मोठा सिंहाचा वाटा आहे नाशिक शहराच्या विकासामध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज आपण या एक्सपोला येताना मला आनंद होतोय. अठरा वर्ष सतत हा एक्सपो या ठिकाणी सुरू आहे. गेल्या वेळी मी तीन चार वेळा या एक्सपोमध्ये या ठिकाणी आलेलो होतो आणि निश्चित जे गरजू आहेत, ज्यांना घराची गरज आहे, आवश्यकता आहे, थोडं कन्सेशन मिळणार आहे, थोडं डिस्काउंट मिळणार आहे आणि त्याला चॉईस पण राहील. एकाच ठिकाणी त्याला सगळे घरं कुठे काय त्या ठिकाणी बघता येतील आणि या एक्सपोच्या माध्यमातून एक चांगली संधी सगळे ज्यांना घर घ्यायची आहेत त्या सर्वांसाठी या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला मनापासून मी शुभेच्छा देतो. मला वाटतं तर दीड वर्षानंतर कुंभ होणार आहे आणि त्यासाठी आम्ही तयारीच्या दृष्टीने कुठेही मागे नाहीत. सर्व निधीची त्या ठिकाणी जी आवश्यकता आहे त्याची तरतूद झालेली आहे. केंद्र सरकारकडे आम्ही जाऊन आलेलो आहोत. राज्य सरकार सगळा निधी द्यायला तयार आहे आणि अतिशय सुंदर सुरक्षित असा कुंभ आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आणि रिंग रोड या कुंभाच्या निमित्ताने आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. जवळपास सहा हजार कोटी रुपये खर्च करून तो नाशिक शहराला त्याच्या विकासाच्या दृष्टीने हा वरदान ठरणार आहे. त्याची सुरुवात आता आम्ही टेंडर सुद्धा एक दहा पंधरा दिवसामध्ये निघेल आणि ते काम दीड वर्षामध्ये कुंभपर्यंत पूर्ण करावं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. त्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
यानंतर आपल्या मनोगतात क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी म्हटलं आहे की नाशिकची वाटचाल ग्लोबल सिटीकडे होत असून अशा एक्स्पोमध्ये भविष्यातील नाशिकची झलक मिळते. उद्योग, पर्यटन, शिक्षण आणि संस्कृती या चतुसूत्रीवर शासन, प्रशासन आणि नागरिक यांच्या सहभागाने भविष्यातील नाशिक घडवण्याचा मानस देखील त्यांनी व्यक्त केला.
सर्वप्रथम मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो का क्रेडाई नाशिक मेट्रो पुन्हा एकदा सालाबादप्रमाणे प्रॉपर्टीचा महाकुंभ घेऊन आलेला आहे. चौदा ते अठरा ऑगस्ट ठक्कर डोम येथे हा प्रॉपर्टी एक्सपो भरण्यात आलेला आहे. मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी या एक्सपोला भेट द्यावी. या एक्सपोचा आज उद्घाटन आपल्या महाराष्ट्र राज्याचे सिनियर मंत्री आपले भुजबळ साहेब, छगनरावजी भुजबळ साहेब, तसेच सिनियर मंत्री श्री गिरीश महाजनजी यांच्या हस्ते आज इथे करण्यात आलेलं आहे. आम्हाला खूपच या गोष्टीचा गर्व आहे की नाशिक क्रेडाई नाशिक मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवर मला वाटतं बरेच वर्षानंतर दोन मंत्री एकत्र येऊन असा प्रॉपर्टीचा महाकुंभाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते आज झालेलं आहे. तर नाशिककरांना विनंती, चौदा ते अठरा ऑगस्ट ठक्कर डोम इथे भरण्यात आलेल्या या प्रदर्शनाचं जास्तीत जास्त उपयोग आणि लाभ घ्यावा. इथे येऊन काय नाशिकमध्ये नवीन स्कायलाईन कशी तयार होत आहे याचं हे बघण्यासाठी तुम्ही जरूर यावं. इथे पंधरा लाखापासून पाच कोटीपर्यंतचे प्रॉपर्टीचे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयल, ॲग्रिकल्चरल किंवा असे प्लॉट्स तुम्हाला इथे उपलब्ध आहेत. तर जरूर तुम्ही इथे भेट द्या. आगामी काळामध्ये क्रेडाई नाशिक हे नाशिक ही कुंभची नगरी आहे. प्रत्येक बारा वर्षी आपल्याकडे कुंभमेळा इथे साजरा केला जातो आणि आम्ही दरवर्षी प्रॉपर्टीचा महाकुंभ हा भरवतो. आता आगामी दोन वर्षानंतर जो कुंभमेळा आपल्याकडे साजरा होणार आहे, तर तो कुंभमेळा साजरा करताना पर्यावरणाचं ध्यान राखून तो साजरा करण्यात यावा हे क्रेडाई नाशिकचं बिलीफ आहे, मानस आहे. म्हणून यावेळेस वैशिष्ट्य असं की आम्ही कुंभ प्रॉपर्टी एक्सपोच्या सोबत पाच दिवसापैकी तीन दिवस दिवस चर्चासत्र इथे आयोजन केलेलं आहे. वेगवेगळे एक्सपर्ट्स इथे येणार आहेत आणि स्मार्ट सिटी, सस्टेनेबल सिटी आणि ग्रीन कुंभ या विषयावरती इथे चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे.
या प्रसंगी आमदार सीमा हिरे, राहुल आहेर यांची देखील आपली मनोगते व्यक्त झाली. यावेळी प्रसंगी माजी अध्यक्ष जितुभाई ठक्कर, सुरेश पाटील, उमेश वानखेडे, किरण चव्हाण, सुनील भायभंग उपस्थित होते. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी क्रेडाई नाशिक मेट्रोचे मानद सचिव तुषार संकलेचा, एक्स्पो कमिटीचे प्रमुख मनोज खिंवसरा, I P P Kunal Patil, उपाध्यक्ष उदय घोगे, अनिल आहेर, अंजन भालोदिया, कोषाध्यक्ष श्रेणिक सुराणा, सहसचिव सचिन बागड, हंसराज देशमुख, मॅनेजिंग कमिटी सदस्य श्यामकुमार साबळे, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, सागर शहा, निशित अटल, सुशील बागड, निरंजन शहा, वृषाली हिरे, दीपाली बिरारी, सहयोगी सदस्य सतीश मोरे, सुशांत गांगुर्डे, अभिषेक महाजन, समीर सोनवणे, मनोज लाडानी, हर्षल हनुमंते, भूषण कोठावदे, शिवम पटेल, हिरेन भडजा, मयुरेश चौधरी, रिषभ तोरडवाल, क्रेडाई युवा विंग समन्वयक आदित्य भातंबरेकर, सहसमन्वयक अजिंक्य नाहर हे विशेष सहकार्य करत आहेत. एन सी एन न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक.